आदित्य राणूबाईची कहाणी. ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत असे. तो दुर्वा आणावयास रानात जात होता. तिथे नागकन्या व देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारलं, काय गं बायांनो, काय वसा वसता तो मला सांगा. त्या म्हणाल्या, तुला रे वसा कशाला हवा, उठशील मारशील, घेतला वसा टाकून देशील. हा म्हणाला, नाही नाही, तसं मी करणार नाही. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. काय वसा मला सांगा. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल, पहिल्या आदितवारी मुकाट्याने उठावे, सचिल स्नान करावे, अग्रोदक पाणी आणावे, विड्याच्या पाण्यावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी, 6 रेघांचं मंडळ करावं, 6 सुतांचा तातू करावा, त्याला 6 गाठी द्याव्या, पानाचा विडा, फुलाचा झेला, दशगंधाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. 6 मास चढावी, 6 मास पाळावी, माघी रक्तसप्तमी संपूर्ण करावं. कसं करावं? बोटव्याची खीर करावी, गुळाच्या पोळ्या कराव्या, लोणखडं तूप मेहून जेवू घालावे, असेल तर साडी नेसवावी, नसेल तर जोडसळी द्यावी, नसेल तर 2 पैसे दक्षिणा घालावी आणि व्रताचं उद्यापन करावं. ब्राह्मणाने वसा केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलवून धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. राणी म्हणाली, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या घरी द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल. नाही, तसं काही करणार नाही. राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशीर्ष महिना आला. ब्राह्मणाने मुलींचे लग्न करून दिली, एक राजाच्या घरी व दुसरी प्रधानाच्या घरी. ब्राह्मण 12 वर्षांनी मुलीचा समाचारास निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीने पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. ती म्हणाली, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. आज राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. हे ऐकून त्याच्या मनात राग आला. तो तिथून निघाला. तो प्रधानाच्या घरी गेला. तसेच तिनेही बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गुळ खा, पाणी घ्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करावयाची आहे ती तू ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली, उतरंडीची 6 मोती आणली. आपण 3 आपल्या हाती घेतली आणि 3 बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने ती चित्तभावे ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारले, मुलीचा समाचार कसा आहे? त्याने उत्तर दिले, जिने कहाणी ऐकली नाही ती दरिद्र्याने पिडली आहे, दुःखाने गांजलेली आहे. राजा मुलखावर निघून गेला.
जिने कहाणी ऐकली ती भाग्याने नांदत आहे. इकडे जी दरिद्री झाली होती तिने आपल्या लेकाला सांगितले, मावशी घनघोर आनंदात आहे, तिकडे जाऊन तिने काही दिले तर घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा गेला. तळाच्या पाळी उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. दासीने जाऊन सांगितलं, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे, फाटकं नेसला आहे, तुटकं पांघरलेलं आहे, तळाच्या पाळी उभा आहे, परसदाराने घेऊन या. परसदाराने घेऊन आल्या, नाऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जीव खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होणा मोहरा भरल्या, जाताना कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घेऊन जा. तो वाट्याने जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला, हातचा कोवळा काढून नेला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? देव दिले कर्माने नेलं. मावशीनं दिलं होतं पण ते सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. प्रधानाच्या दासीकडून प्रधानाच्या राणीला निरोप पाठवला. प्रधानाच्या राणीने त्याला घरी नेऊन नाव माकू घातलं, जीव खाऊ घातलं, काठी पोखरून होरामोरांनी भरून दिली. बाबा बाबा, कुठं ठेवू नको, विसरू नको, जपून घरी घेऊन जा, असे सांगितले. वाटेत सूर्यनारायण गुरख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट आईस सांगितली. दैव दिले ते सर्व कर्माने नेले. पुढे तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. त्यालाही पहिल्यासारखं घरी नेऊन नाऊमाकू घातलं, नारळ पोखरून होनामोरांनी भरून दिलं. जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी प्यावयास विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडलं. मुलगा घरी गेला. आई ग, मावशीने दिलं पण देवाने ते सर्व बुडवलं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. त्याला पण पहिल्यासारखं नावमाकू घातलं, जेवू खाऊ घातलं आणि दह्याची शिदोरी होना मोरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपानं आले आणि हातची शिदोरी घेऊन गेले. तो घरी गेला. आईने विचारलं, मावशीने काय दिलं? आई ग, मावशीने दिलं पण देवाने ते सर्व नेले. पाचव्या आदित्यवारी आपण उठली. तळाच्या पाळी उभी राहिली. दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिला ही परसदाराने घरी नेलं, नाऊमाकू घातलं, पैठणी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदित्यवारी कहाणी करू लागली. काय वसा करतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं पापिनी चांडाळणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला हे दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने विचारलं, याला काय उपाय करू? तेव्हा तिने वसा सांगितल्या. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आले. राजाने बोलू धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आली, चामर आली, पायकी आली, परवर आले. अरे मला रे एवढं वैभव कुठले? बाहेर जाऊन दाराशी पाहते तर राजा बोलू आला आहे. तशी ती घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणींना आहेर केले. वाटेने जाऊ लागली. तो पहिल्या मुक्कामात स्वयंपाक केला. राजाला वाढले. आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा बहिणीची आठवण झाली. करारे हाकारे पिटारे, डागोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी काही नाही. वाटेने एक मोळी विक्या जात होता.
त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तो राणीकडे आला. तशी 6 मोती राणीने घेऊन 3 त्याला दिली व 3 आपल्या हातात ठेवली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा ते मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उशील माशील, घेतला वसा टाकून देशील, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा राणीने त्याला वसा सांगितला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मुक्कामास गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काहीही नाही. एक माळी चिंतेत बसला आहे. त्याला बोलवलं आणि म्हटले, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो म्हणाला, तुमची कहाणी ऐकून मी काय करू? मी आपल्या चिंतेत बसलो आहे. असे म्हणून तो आला. तशी राणीने 6 मोती आणली, 3 त्याला दिली, 3 आपण घेतली. राणीने कहाणी सांगितली, ती त्याने मनोभावे ऐकली. मळ्याचा मळा पिकू लागला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा ते मला सांगा. राणीने त्यास वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मुक्कामास गेली. तिथं तिने स्वयंपाक वगैरे केला. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एका म्हातारीचा एक मुलगा वनात गेला होता. एक डोहात बुडाला होता, एक सर्पाने खाल्ला होता. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी मुलासाठी रडत आहे. बरे येते असे म्हणून ती आली. मग राणीने तिला कहाणी सांगितली. तिने चित्तभावे ती ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तोही आला आणि सर्पाने खाल्ला होता तोही आला. ती बाई म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा ते मला सांगा. मग राणीने तिला वसा सांगितला. पुढे चौथ्या मुक्कामास गेली. तिथं पण पहिल्यासारखंच केलं. कोणी उपाशी तापाशी नाही, काही नाही. काना डोळा मासाचा गोळा, त्याला हात नाही पाय नाही, असा एक मनुष्य रस्त्यावर पडला होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उताना केला. 6 मोती होती, त्यातली 3 आपण घेतली व 3 त्याच्या बेंबीवर ठेवली. राणीने कहाणी सांगितली, ती त्याने मनोभावे ऐकली. त्याला हातपाय आला, देह दिव्य झाले. तेव्हा तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा तो मला सांगा. राणीने त्याला पण वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आली. स्वयंपाक केल्यावर षडजान्य पक्वान्न जेवायला केलं. सूर्यनारायण जेवायला आले. भोजनास बसले. त्यांना पहिल्याच घासात केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिणीचा केस आहे? राजाच्या राणीला 12 वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिने आदितवारी वळचळणीखाली बसून केस विचरले होते. काळं चवाळं डोईचा केस वळचणीची काडी आणि डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणालाही होऊ नये. ब्राह्मण, मोळी विक्या, म्हातारीला इत्यादींना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा न हो. ही 60 उतराची कहाणी वा 5 उतरी सुपूळ संपूर्ण.